नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी सगळ्यांना दिसत असेल माहेरी, कारण माहेरचं घर लवकर लगेच लक्षात येते. आज मी आलेली आहे माझ्या माहेरी. आम्हाला जायचं आहे रानात, तिथून माती वगैरे न्यायची कुंड्यामध्ये टाकण्यासाठी, त्यामुळे आम्ही आलेलो आज. तर फक्त दोघंच आलो, कारण मुली गेलेल्या आहेत शाळेमध्ये, त्यामुळे आम्ही पुरींना आणलं नाही. आणि सिद्धीची पण तब्येत बरी नव्हती म्हणून तिला आणलं नाही, ती घरीच आहे. तिच्यासोबत आहेत माझ्या सासूबाई. तर इकडं मम्मीचा चाललेला आहे चहा, चहा बनवते बघा मम्मी. तर एक सुंदर अशी रील आम्हाला बनवायची आहे, तर ती नक्की आम्ही इन्स्टाला आणि फेसबुकला अपलोड करणार आहेत, त्यामुळे ती रील नक्की बघा. आणि ती रील बनवताना आता काय काय मज्जा होती, काय काय होतंय ते नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. तर ती रील तर तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्याच्या आधी आम्ही चाललेलो आहोत रानामध्ये. तर आमची तयारी चालली आहे बघा. मी आणि मम्मी जाणार आहेत एका गाडीवर आणि हे एका गाडीवर जाणार आहेत. तर चला आता मस्त रानामध्ये पण रील्स वगैरे बनवूया.
हो ना, आता उन्हाळ्यात होतं तर.
मी म्हणलं केलाय बाई कोणा खुरपीत.
ते राहिलं ना, ते शेवग्यापासलं काढलं ना आता.
बघा इकडं खुरपायचं चाललंय बघा, आमच्या वहिनी खुरपीत्यात, तिकडं बघा मावशी खुरपीत्यात.
अयो,
आम्ही आलो आता रानात.
माझा घेतला काय?
हा, तुम्ही आता फेमसच, तुम्ही आता फेमसच वहिनी. अ कुठं चाललात तिकडं? शेंगा नाही आल्या तुरीला. मला एवढ्या तुरीच्या शेंगा आवडत्यात, अनलिमिटेड. नुसते फुलं आले, सगळी फुलांनी गच्च भरली तूर, फुलांनी गच्च भरली. दरवेळी आम्ही शेंगा आल्यावर येतो, यावर्षी लवकर येण्यात आलंय बघा. हे बघा,
हे बघा, काय बघा, मला नाही बघायचं तिकडे.
हे
हो तिकडे चल, जे कामाला आलो ते पटकन घ्या आणि चला.
कोणत्या कामाला आलो?
माती न्यायची.
बरं नेऊ ना. मला शेंगा गोवडले, त्याला शेंगाच नाही येत, नुसते फुलायचं.
हा ना, मग हे कच्च्या कच्च्या शेंगा आहेत ना, त्यावर औषध मारलेले, ते चिकट लागेल. भांडणं व्हायला तर जातील लवकर.
चला व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.
कबूल. ए यार, उन्हात नका ना नेऊ, त्या काळ्या होत्या ना. चला रानातले का?
नाही माहिती मला कुठून रस्ताच नाही माहिती.
हा, हे झाड. चल इकडे, हे पुढून, हे पुढे.
काय बांधलंय?
अरे चल इकडे, चल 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 चल, आपल्या शेळी घेऊन चल.
हा, येड्या बाबळीपासून
काय येड्याच्या हातात वाड दिलंय.
हो ना.
अरे तुरीतून काय? अरे तुरीची हाईट किती ही, माणूस पण झाकायला या तुरीत.
तसंच असतात तुम्हाला काय कळत नाही.
एवढी हाईट.
अहो सर गेलो नाही.
आलो तर आलो.
आलो तुमची शिळी चारीत चारीत आलो तर.
थांबा, म्हशीच्या हातात शिळी आहे.
बाई कोणत्या हिशोबाने
शिळी घेऊन आली ती.
काय म्हणतात म्हशीच्या, काय म्हणतात म्हशीच्या हातात शिळी. अगं चल ना बाई, कवर खाती हिला कुठं ठेवायचं म्हणते.
तिने बघा तुमची शिळी पांढरी होती, उन्हात फिरू फिरू काळी केली.
चला काढा बरं हिच्या संग. हा हा घ्या आता, घ्या तुमच्या मोबाईल मध्ये.
थांब ना.
आता बघ तू व्हिडिओ बघा आता, हसू हसू बेजार.
हो, हाय का, हाय का?
घ्या.
थांब की आता बाबा, थांब ना, एवढं काय लगेच. <laughs> तिचा नाही चेहरा दिसून द्यायचा.
आधी मी अशी उभा राहते. हा पुन्हा परत खाली बसते.
थांब.
दिसतंय का?
हा
हा करा स्टार्ट,
<laughs>
करा स्टार्ट. तुला म्हणलं होतं ना उन्हात जाऊ नको. मला हसू मरणच यायला, मगापासून एवढा व्हिडिओ तयार व्हाय नाही. करा स्टार्ट. केला का?
खाली बस.
असं म्हणायचंय तुला म्हणलं होतं उन्हात फिरू नको, काळी होशील. आता झाली का नाही काळी?
हॅलो. हो रे, व्हिडिओ शूट चालू आहे रानात येत.
व्हिडिओ काढूस तर हसतोय.
हो
द्या उलशी
नाही रे, 7 का? अरे काल 7 होते, आज 9 वर गेले तर.
तिकडे स्टॉल
काय नाही नाही <laughs> त्याला कशाला सोडू आता. काय
का म्हणलीस ग?
अरे चालू आहे ना, चालू आहे ते.
आणा ना टोपलन पोत
नाही आणि आता
तुम्ही बी माय लेकी तर.
बाई इथली.
काय करू इथून मामीच्या इथून टोपला आणू मोठं, तेवढं भरून नेऊ, मग तिकडे काय भरू बस का? आहे का नाही?
वहिनी काय चाललंय?
काय नाही, करडीची भाजी तुम्हाला देत होत.
करडीची भाजी मला द्यायलात का?
हा.
अजून <laughs>
अजून
अजून काही नाही.
अजून माती.
करडीची भाजी.
अजून माती न्या.
कशा शेंगात ग ह्या तुरीच्या?
तुरीच्या शेंगा.
तुरीला नुसते फुलं आहेत का? आता फुलं खाऊ का?
अहो शेंगा छान आल्यात बघा.
ह्या बघ, ह्या शेंगा तर.
वा,
निबर शेंगा झाल्या आता.
माझ्या फेवरेट आहेत ना मग.
त्याच्यामुळे तोड्या नणंदबाई याच्यात माझ्या.
तर आम्ही शेतात आलेलो सगळ्यांना माहिती आहे. तर मस्त आम्ही रील वगैरे काढले, त्यांना नाही आवडत.
त्यांना दे ना मग. कोण म्हणलं?
<laughs> अहो तुम्हाला तुरीच्या शेंगा आवडत आहेत?
नणंदीच म्हणतात आमच्या, काही म्हणतात.
धरा हा.
कुठे?
बाई मला तीनच दिल्या तर, आणि जावायला कशी द्यायला लागली लय मोठ्या.
तोडून ठेवले आता सूर्यकांत.
हो नाही, जास्त नका, 2
मग जावय भाऊ आहे माझा.
असं आहे का?
मुंबईच्या जावा इथं.
मला त्यांना एक विचारायचं होतं, तुम्हाला घरी गेला व्हिडिओ काढायचा तुमच्या संग आता ते. ओ मम्मी,
तुमच्या संग.
तुम्हाला तुमची लेक आगाव आहे का जावं आहे ग?
<laughs>
त्यांच्या
आमची लेकच आगाव आहे जास्त.
घ्या.
जावायचं.
काय म्हणलं होतं मी, हेच घडणार आहे, हेच घडणार आहे.
तेच घडलं.
तर आता मी निघालेली आहे बीडला. तर तुम्हाला सगळ्यांना मी दाखवणार होते की आम्हाला एक रील बनवायची होती, पण काही कारणानिमित्ताने ते रील करणं झाली नाही, उशीर झालाय. पोरींचा फोन आलता घरून, सिद्धी आणि पिऊ. पिऊ शाळेतून आलेली आहे. सिद्धीला ताप आलेली होती, तिला हॉस्पिटलमधून आणलं होतं. तर जाऊ द्या, चला आता जाते मी मस्त गावाकडं, गावाकडं नाही, आता जाते सासरी. चल मम्मी, बाय बाय.
या लवकर.